आमदार देवेंद्र कोठे यांच्या प्रयत्नांना यश आलं असून सोलापूरच्या शासकीय रुग्णालयासाठी नवं एम आर आय मशीन मंजूर करण्यात आलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय इथं नव्या एम आर आय मशीनच्या मंजुरीचा मार्ग मोकळा झाला आहे. इथं सध्या कार्यान्वित असलेली मशीन साधारण बारा वर्ष जुनी असून कालबाह्य झालेली ही मशीन वारंवार दुरुस्त करून वापरण्याचा प्रयत्न होतो. मात्र गेल्या काही दिवसांपासून येथील एम आर आय मशीन बंद असल्यानं सोलापूर जिल्ह्यासह शेजारील कर्नाटक आणि तेलंगणातील हजारो रुग्णांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागत होतं. बाहेर खाजगी रुग्णालयात महागडे एम आर आय स्कॅन करून आणण्याशिवाय रुग्णांना पर्याय नव्हता. सोलापूर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांनी राज्यस्तरीय नियोजन समितीच्या बैठकीत या प्रश्नावर ठोस भूमिका घेत सोलापूरच्या सिव्हिल हॉस्पिटलसाठी नवं एम आर आय मशीन मंजूर करून घेतलं. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्त व नियोजन मंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत पुणे विभागीय आयुक्त कार्यालयात झालेल्या बैठकीत आमदार कोठे यांनी सोलापूरच्या रुग्णांसाठी एम आर आय मशीनची तातडीची गरज असल्याचं स्पष्ट केलं होतं. सोलापूरच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नव्या तंत्रासह एम आर आय यंत्रणा उपलब्ध झाल्यास गोरगरीब रुग्णांना दिलासा मिळणार असल्याची बाब अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर यांनीही बैठकीत मांडली. आमदार कोठे आणि अधिष्ठाता यांच्याशी झालेल्या चर्चेनंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी संबंधित विभागाच्या सचिवांना त्वरित निधी मंजूर करण्याचे आदेश दिले. सदर बैठकीला ग्रामविकास मंत्री आणि सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्यासह समितीचे अन्य सदस्य आणि विविध विभागांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.